नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे खेतिया इथं. तर आज तुम्हाला आपण चौदा डिसेंबर रोजीचा खेतियाचा बाजार दाखवतोय. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहे मित्रांनो. आता आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, याच्यामुळे आपण याच्यामध्ये आपण जास्त करून तुम्हाला किमती जास्त विचारणार आहोत, जास्त डिटेल काही विचारणार नाही, गॅ गॅरंटी वगैरे कामाची, पण किमती जास्त विचारणार आहोत आणि तुम्हाला जास्तीत जास्त जोड्या दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, खास करून तुमच्यासाठी आपण खेतीचा बाजाराला आलेलो आहे. तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भरपूर मंडळी आपली फक्त व्हिडिओ बघ पाहता तुम्ही, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, पण चॅनलला पण सबस्क्राईब करत जा. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो खेतियाचा. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता या बाजारामध्ये मित्रांनो तीस हजारची बी जोड भेटते, वीस हजारमध्ये पण भेटते, सत्तर हजारमध्ये पण भेटते, ऐंशी हजारमध्ये पण भेटते. जसा तुमचा बजेट असेल, जशी क्वालिटीची तुम्हाला जोड घ्यायची असेल तर तशी तुम्हाला इथं भेटणार आहे मित्रांनो खेतियाच्या बाजारामध्ये. इथं लहान लहान जे वासरं असतात मित्रांनो, त्यांचं ते पण तुम्हाला इथं भेटणार आहे. मोठे बैल घ्यायला गेले तर ते पण शेती कामाचे सर्व. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवणार आहोत. तर बाजार बघा मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे आणि फुल बाजार भरलेला आहे. आता एक जोड बघा मित्रांनो, इकडं मोठी जोड आहे, हा एक सिंगल आहे, इकडं पण काही बैल आहे मित्रांनो, बघा तुम्ही. तुम्हाला अगोदर आपण तुम्हाला काही जोड्या वगैरे दाखवणार आहे, मग आपण किमती पण विचारणार आहोत. जास्त करून तुम्हाला आपण किमती विचारणार आहोत मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. राम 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 राम. कितना किंमत आहे भैया? वीस हजार रुपये. तर मित्रांनो, आता या बैलाची किंमत वीस हजार रुपये आहे. कितने दादे भैया? गारंटी काम की? कौन सा गाँव अपना?
दस किलो।
नंबर है तुम्हारे पास?
हाँ, सात आठ जीरो छः जीरो छः पाँच चार आठ सात.
बोलो. हम्म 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 एक ही ला देगा भैया?
जोड़ था, एक बिक गया.
एक बिक गए, अभी एक बच्ची है, इसकी गारंटी है काम की? ये वाला वो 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 दी दिया क्या तुमने?
वो उधर वाला
बरोबर. हमेशा बेल आते क्या आपण? व्यापारी. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील तर भाऊशी संपर्क करा. तुम्हाला जोड्या पण आपण दाखवणार आहोत चांगल्या. कितना किंमत आहे बाबा?
ये जोड़ी का पच्चीस हजार.
हाँ, पच्चीस हजार.
पच्चीस पच्चीस.
हां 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 हां. <laughs> तर मित्रांनो, या जोडीची पंचवीस हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जातात. तर जोड बघा तुम्ही.
तर मित्रांनो, इथले व्यापारी खेतिया बाजाराचे कृष्ण भाऊ, तर यांची या जोड्या आहे. किती जोड्या भाऊ आज?
आज सा- सात जोडे होता.
सात जोड्या होत्या का? विकल्या का बाकी?
हो, तीन जोडे विकले, बाकी बाकी.
बाकी आहे का? बरं, ते करदाते काय तो?
एक सहा दाते इकडचा, तिकडचा करदाते.
बरं, तर मित्रांनो, इकडचा सहा दाती, तिकडचा करदाती, कामाची गॅरंटी राहील. जोड बघा तुम्ही, संपूर्ण गॅरंटी राहील, मार्के पैशाची पण गॅरंटी.
हा, संपूर्ण गॅरंटी संपूर्ण.
बरं बरं बरं. हे आणि हे पण आपले का?
हा, एक जोडी ही, एक जोडी ही.
हम्म, हम्म.
हा,
हे
ही एक चार दात, एक सहा दात.
एक चार दात, सहा दात, यांची किंमत किती?
किंमत पंचावन्न यांची.
पंचावन्न हजार. तर मित्रांनो, गावठी टेलारमध्ये बघा तुम्ही. आणि या सिंगलची किती?
याचे चोवीस हजार.
याचे चोवीस हजार.
आणि या जोडीचे पाच पासष्ट हजार.
या जोडीचे पासष्ट हजार.
सहा सहा दात आहे.
सहा सात दाती, पासष्ट हजार या जोडीचे.
आणि आहे जांबाई.
हा, याचे किती आहे?
पस्तीस हजार. सहा दात आहे तो पण.
याचे पस्तीस हजार. प्रत्येक याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
तर तर भाऊ तुमचं नाव?
चॅनल तर्फे आले तर दोन हजार कमी नाही.
हां हां बरं, तर तुमचं नाव नंबर सांगा.
कृष्णा पावरा, राणीपूर, सत्याहत्तर शहाण्णव शहात्तर शहात्तर बासष्ट.
हम्म, हम्म. बरं बरं, चालेल. तर मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
जोडी ते चौदा चालेल.
हां हां सौदा चालू का एक जोडीचा? तर जोड बघा मित्रांनो तुम्ही, यांच्याकडे नेहमी गो- जोड्या असतात गॅरंटीच्या जोड्या. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर संपर्क करा तुम्ही. तर मित्रांनो, अजून काही बैल इकडं पण आहे, त्या पण तुम्हाला आपण दाखवणार आहोत. बरेचसे जोडे तर इथं आलेले असतात मित्रांनो. खूप मोठा बाजार आहे खेत्याचा आणि इथं गॅरंटी वगैरे पण आहे मित्रांनो. अं, प्रत्येक व्यापाऱ्याची वेगवेगळं असतं व्यवहार. तुम्हाला आपण प्रत्येक जोडीची किंमत वगैरे माहिती आपण देतोय. कितना कीमत है भैया जोड़ी का?
साठ हजार.
साठ हजार. कितने दांत है?
ये दो दो दांत
ये सिर्फ दो दो दात है. अरे वाह, मस्त आहे, दो दो दात. तर मित्रांनो, साठ हजार सांगायची किंमत आहे, ही फक्त सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जातं मित्रांनो. कुठल्याही बाजार बघा तुम्ही, अं, व्यापारी दोन पैसे वाढवूनच सांगतात, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. एक ही जोड़ी के भैया?
लेना और ये
हाँ, कौन सी और
वो नीले वाले
ऐसा है क्या? जी. नाम क्या भैया अपना?
सुनील वास्कर.
नंबर बोलो तुम्हारा.
बासठ तिरसठ नब्बे बहत्तर उनचालीस.
हम्म हम्म हमेशा बैल ते गॅरंटी की?
गारंटी का.
बरं, तर मित्रांनो, त्यांच्याकडे गॅरंटीची बैल असतात नेहमी. आता इकडं पण आहे मित्रांनो काही आपल्या ओळखीचे.
ही जोड आपली का आणि पण आहे का आपली? दोघी आपले आहेत. तर मित्रांनो दोघी जोड्या बघा तुम्ही आता. हे किती दादी आहे?
हे सहा सात आठ.
सहा सात आठ. कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. किती किंमत आहे तिची?
किंमत पन्नास हजार सांगायचं, चाळीस मध्ये द्यायचं.
हम्म. तर मित्रांनो पन्नास हजार सांगायची या जोडीची किंमत, चाळीसला द्यायची. जोड बघा तुम्ही आता. आणि ही पण आपली आहे का?
हा, यांचे पंचेचाळीस सांगायचं, पस्तीस मध्ये द्यायचं.
यांचे किती सांगायला? तर मित्रांनो आता ही जोडी बघा तुम्ही, पंचेचाळीस सांगायची आणि पस्तीसला द्यायची. जोड बघा, मोठी जोड आहे तर तुम्हाला पस्तीस हजार मध्ये जोड भेटते. पूर्ण आहे दादाला, कामाची गॅरंटी राहील, फुल गॅरंटी.
हा, पूर्ण आहे, फुल गॅरंटी.
आणि ही जोड
हो, याचे पंचेचाळीस हजार.
यांचे पंचेचाळीस आणि द्यायला पस्तीस.
पस्तीस.
तर मित्रांनो पस्तीस हजार मध्ये जोड फायनल होणार आहे. आता जोडी बघा मित्रांनो तुम्ही, एक नंबरच्या जोड्या आहे मित्रांनो आणि कामाची गॅरंटीचे आहे. बघा तुम्ही, आता आपल्या भागामध्ये तुम्हाला सहसा भेटणार नाही या किमतीमध्ये जोड्या, कारण की इकडं बरेचसे व्यापार करण्यासाठी जोड्या खरेदी केल्या जातात. तुम्हाला नंबर सुद्धा देणार आहे मित्रांनो आपण, त्यांचा नंबर देऊ आपण. उसका नंबर काय आहे?
शहाऐंशी अडुसष्ट एकोणऐंशी चौऱ्याहत्तर चौदा एकोणऐंशी चौऱ्याहत्तर
शहाऐंशी अडुसष्ट एकोणऐंशी चौऱ्याहत्तर चौदा. नाम काय उसका?
निलेश.
निलेश. हा बरोबर. तर मित्रांनो तो आपला निलेश भाऊ तुम्हाला आपण जोड्या दा- दाखवलेल्या आहे, किमती पण सांगलेल्या आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे आपण. बाजार बघा मित्रांनो, खूप मोठा बाजार आहे. आता इकडे पण जोड्या आहे बघा, शक्य झाल्या तेवढ्या आपण तुम्हाला जोड्या दाखवतोय. तर दोनाचे व्यापारी मित्रांनो नितीन भाऊ. किती मागितला?
आणि व्यवहार चालू आहे.
चालू आहे का जोडीचा? चालू आहे का?
मागतो आपण.
तुम्ही मागितले का?
आई बाई काठी बांधल्या. हा घेतला आपण. काठी वाटण.
हा घेतलेला आहे का पस्तीस हजारला? तर बघा मित्रांनो, हा बैल यांनी आता पस्तीस हजारला घेतलेला आहे. नितीन भाऊ आपला दोनाच्या बाजाराचे व्यापारी आहे.
उधर नहीं आएगा नहीं तो आपको का
तर बाजार बघा मित्रांनो तुम्ही, भरपूर जोड्या आलेल्या असतात इथं बाजारामध्ये. ज्या काही बजेट रेंजच्या जोड्या आहेत, जे आपले छोटे शेतकरी आपले, त्यांच्या सगळ्या पण खास करून आपण जोड्यांची तुम्हाला किमती वगैरे दाखवणार आहोत इथं. आता जे पुढे हे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत मित्रांनो, त्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत. कारण एक आता काही शेतकरी असे असतात ते त्यांच्याकडे छोट्या जास्त जोड्या आहेत, तर काही मीडियम रेंजच्या तुम्हाला आपण जोड्या दाखवतो. इकडं इकडं आहेत मित्रांनो मीडियम रेंजचे सर्व. कितना किंमत आहे शेठ?
पिचहत्तर कह दिया
पचहत्तर काही रे.
तू मांगी क्या होगा.
हम्म हम्म. तर मित्रांनो पंच्याहत्तर हजार या जोडीची किंमत आहे.
सांगायची किंमत असते मित्रांनो, ही व्यवहारात कमी जास्त होऊन जातं. कितना बोला भैया किंमत?
अस्सी हजार, अस्सी हजार.
अस्सी हजार. कितना दात है?
पुरायला.
पुरा हो गया. तर मित्रांनो, एकशे ऐंशी हजार रुपये. आता आपण इथं एक दोन शेतकरी भेटले आपल्याला, तर त्यांना पण विचारलं होतं की आजचा बाजार कसा आहे, तर ते बोलले थोडासा आज टाईट आहे बाजार. आपण मित्रांनो त्यांचा नंबर वगैरे घेणार नाही, जे आपले ओळखीचे इथले व्यापारी आहेत त्यांचा आपण नंबर तुम्हाला सांगणार आहोत व्हिडिओमध्ये.
क्या तो कोई भी
सहसा तुम्हाला आपण बाजारातील जे किमतीची रेंज चालू आहे जोडींची ते तुम्हाला आपण दाखवण्याचा आपला प्रयत्न आहे. तर बाजार बघा मित्रांनो, जोड्या बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या जोड्या आहे बाजारामध्ये. तर खेत्याचा बाजारामध्ये मित्रांनो प्रत्येक रेंजची जोड आहे. तीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, एक लाख रुपये किमतीची सुद्धा जोडी मित्रांनो खेतियाचा बाजारमध्ये. आता इकडे एक जोडी मित्रांनो, अपने क्या शेठ?
नहीं, आपने नहीं, दूसरे.
दूसरे की है. कितना कीमत है सर जोड़ी का?
जोड़े ना छत्तीस हजार.
छत्तीस हजार. कितने दांत है?
दांत में पूरे हो रहा है.
दांत में पूरे हो रहे हैं. चालू आहे, चालू आहे.
चालू है.
तर मित्रांनो आता या जोडीची छत्तीस हजार रुपये किंमत आहे. जोड बघा तुम्ही. किसके आहे तुम्हारे?
जोडीदार आहे.
जोडीदार आहे का? किती किंमत आहे हो जोडीची किंमत?
मालक ही नहीं है.
उधर बाहेर गया क्या?
चौदा हजार. बोल.
आता इकडं व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे मित्रांनो. या जोड्या बघा, मोठ्या मोठ्या जोड्या सुद्धा इथं आलेल्या असतात. अपने के शेठ?
हाँ, अपनी जोड़ी है.
क्या कीमत है भाई?
कीमत बयासी हजार.
बयासी हजार.
हाँ, अभी कोरदा दे.
कितने दांत है? कर दांत है. कितने जोड़े आज अपने पास?
हैं, चार पांच जोड़ी है.
जोड़े कितने लाए? चार पांच जोड़े, सब अपने ही जोड़े है. ये भी अपने वाली क्या?
हाँ, अपने वाले.
इसका कितना बोला?
इनके सत्तर हजार.
इसके सत्तर हजार.
छः छः दांत.
छः छः दांत. काम की गारंटी रहेगी?
हाँ, पूरे गारंटी पक्की,
काम की पूरी गारंटी मिलेगी.
पूरे गारंटी.
नाम क्या शे- सेठ अपना?
हैं?
नाम क्या तुम्हारा?
नाना बावड़ी.
अ, नंबर है तुम्हारे पास?
हाँ, नंबर बयासी
बोलो. बयासी
बयासी नहीं, तिरासी जीरो इक्यावन चौंतीस चौंतीस
तिरासी जीरो इक्यावन चौंतीस
आठ सौ उन्नीस आठ सौ उन्नीस.
आठ सौ उन्नीस. हमेशा बैल लाते और गारंटी के बैल मिलेंगे?
हाँ, मशाला. हाँ, गारंटी के पक्के मिलेगा.
पक्के गारंटी की मिलेंगे?
पक्के मिलेगा.
पक्के मिलेंगे.
नहीं चलेगा तो परत लेके आना.
नहीं चलेगा तो परत लेके आना.
हाँ हाँ, गारंटी
अ, काम की गारंटी रहती है अपनी तरफ से. जी जी कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हो जाएगा, हो
जी, चलेगा. वो भी अपने वाली है?
हाँ, अपने वाले हैं.
उसका कितना बोला?
पैसा है.
उसका पैंसठ हजार. तर वो कहाँ तक छुटेगी वो?
वो साठ के दे देंगे.
वो साठ की दे देंगे. तर मित्रांनो, जोड्या बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या जोड्या आहेत आणि कामाची गॅरंटी राहणार आहे. तुम्हाला नंबर दिलेला आहे, जर कोणाला जोड खरेदी करायची असेल तर संपर्क करा. अपना एक नंबर चॅनल. तर मित्रांनो, जोडी बघा तुम्ही आता. एक करदाती का?
कर जाती है.
काय म्हणता याची किंमत?
हिचे पंचेचाळीस म्हणतोय. हा, कम जास्त करून देऊ.
पंचेचाळीस सांगायला आहे का? कमी जास्त होऊन जाईल. आपलं गॅरंटी राहील कामाची पूर्ण.
गॅरंटी फुल, कामाची फुल गॅरंटी.
तर मित्रांनो, जोड बघा तुम्ही, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आता कोणत्या गावी भेटेल आपल्याला ही जोड?
ही त्याला आता आपल्या जोडीदारची आहे.
आता खेतियाला आहे. आपल्या जोडीदारची आहे का? बरं.
इथेच तेरा नंबर बोल दे, नाम बोल दे. मेरा नंबर चालले ऐंशी ऐंशी
आप हां बरं, तुमच्या टाकून देईल, काही वांधा नाही. सांगून द्या बरं तुमचा नंबर.
ऐंशी ऐंशी झिरो दोन तेहतीस छप्पन. तामथऱ्याला पण आले तर जोड भेटून जाईल.
बरं बरं तर मित्रांनो, जर तामथारीला जरी आले तुम्ही तरी तुम्हाला जोड भेटणार आहे. जोडीची गॅरंटी राहील, कामाची, मार्के बसायची पण गॅरंटी राहणार आहे. जोडी बघा तुम्ही.